आजीच्या कपाटात काळजीपूर्वक ठेवलेलं नववधूच्या कपाळावर लखलखणारं सोनं हे आपल्यासाठी फक्त धातू नाही, ते आहे भावनांचं, परंपरेचं आणि अस्सल आपलेपणाचं प्रतीक. पण सध्या बाजारात आणि सोशल मीडियावर एकच चर्चा आहे, सोन्याचे दर घसरणार का? चला जाणून घेऊया या सविस्तर माहितीबद्दल. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. सध्याच्या जागतिक परिस्थितीकडे बघितलं तर अमेरिकेने विविध देशांवर व्यापारी शुल्क लादायला सुरुवात केली आहे. त्यामुळे जागतिक व्यापारात तणाव वाढतोय आणि त्याच वेळी भारतात सोनं जवळपास 90,000 रुपये प्रति 10 ग्राम दरापर्यंत पोहोचलंय. काही अंदाजानुसार हे दर थेट 55 हजारांपर्यंत घसरणार आहेत असं म्हटलं जातंय. पण भारतीय तज्ज्ञ मात्र या आकड्यात साफ नकार देत आहेत. मॉर्निंग स्टार सारख्या जागतिक वित्तीय संस्थेच्या अहवालात ही शक्यता वर्तवली गेली असली तरी अनेक भारतीय गुंतवणूकदार या अंदाजावर विश्वास ठेवायला तयार नाही. इतिहास पाहिला तर मंदी, महागाई, शेअर बाजारातील घसरण या प्रत्येक काळात सोनं नेहमीच सुरक्षित गुंतवणूक म्हणून पुढे आलं आहे. 2008च्या मंदीत सोन्याचे दर 39% वाढले होते. कोरोनाच्या काळात सुद्धा शेअर बाजार कोसळताना सोने मात्र 32% वधारलं. आता सुद्धा बाजारात अनिश्चितता आहे. अशा वेळी येणाऱ्या 3 ते 6 महिन्यात सोने 95,000 रुपयांवर जाऊ शकतं असंही भाकीत केलं जात आहे. तर सोनं घसरणार की वधारणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पण एक गोष्ट नक्की, सोने म्हणजे फक्त दागिना नाही तर गुंतवणुकीचा एक मजबूत आधार आहे. काय होणार सोन्याचं याचं उत्तर निश्चितपणे एका वाक्यात देता येणार नाही. पण जागतिक घडामोडी, बाजारातील व्यवहार आणि मागणी पुरवठा यांचा सखोल अभ्यास करूनच शहाणपणाची गुंतवणूक करता येईल. त्यामुळे यावेळी सोन्यात गुंतवणूक करायची की थोडं थांबायचं याचा विचार तज्ज्ञांच्या सल्ल्याने आणि अभ्यासाच्या आधारे करणं महत्त्वाचं ठरेल. पहा, ऐका, विचार करा, पण निर्णय घेण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. सावध राहा, सजग राहा आणि गुंतवणूक नेहमी अभ्यासपूर्वक करा. तुम्हाला काय वाटतं, सोनं आणखी महागणार की स्वस्त होणार? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारची माहिती व घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.